नमस्कार, मी वैशाली. नाश्त्यासाठी आज आपण पोहे बनवणार आहोत. नाही नाही, नेहमीसारखे हे पोहे नाही आहेत, तर नेहमीपेक्षा थोडे वेगळ्या पद्धतीने केलेले पौष्टिक असे हे पोहे आहेत. 2 कप ज्वारीचे पोहे घेतलेले आहेत. ज्वारी पोह्यांनाच ज्वारी फ्लेक्स असंही काही ठिकाणी म्हणतात. तर नेहमीच्या पोह्यांपेक्षा हे थोडेसे कडक असतात, त्यामुळे हे भिजवून ठेवावे लागतात. पोहे भिजवण्यासाठी पाण्यामध्ये ते असे 2 मिनिटं बुडवून ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, हे पाण्यामध्ये पूर्णपणे भिजले जाणं गरजेचं आहे. आणि असं भरपूर पाणी त्याच्यामध्ये घालून ते असे चोळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर पोह्यातलं सगळं पाणी निघून जाण्यासाठी ते चाळणीवर असे निथळत ठेवायचे आहेत. इकडे गॅसच्या छोट्या बर्नरवर कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल तापत असतानाच त्याच्यामध्ये घातलेली आहे मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडली की घालायचं आहे जिरं. जिरंसुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. नंतर घालायचं आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि हिंग. आणि ह्या दोन्ही गोष्टी तेलामध्ये अगदी 10 ते 15 सेकंद परतून घ्यायच्या आहेत. नंतर घ्यायचे हळद आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा, हळद हे सुद्धा या फोडणीमध्ये अगदी अर्ध मिनिट परतून घ्या, कारण हळदीचा पण जर का कच्चेपणा शिल्लक राहिला तर पोहे खाताना चांगले लागणार नाही. आणि हे पोहे पौष्टिक करण्यासाठी आपण याच्यामध्ये घालतोय 1 कप मोड आलेले मूग, बारीक केलेला कढीपत्ता, किसून घेतलेलं आलं आणि भाजलेले शेंगदाणे. मोड आलेले मूग कच्चेच घेतलेले आहेत आणि कांदा जो सुरुवातीला घातलाय तो सुद्धा अजून कच्चाच आहे. तर हे शिजवायचं आहे, पण हे शिजवताना आपण याच्या आतमध्ये पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये. त्यासाठी हा कांदा आणि हे मूग यांना पुरेल इतपतच थोडंसं मीठ आत्ता आपण याच्यात घालायचं आहे. आणि असं मीठ घालून हे मिश्रण एकदा एकजीव केलं की त्या मिठामुळे थोडंसं मिश्रणाला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये हे व्यवस्थित परतले जातात. आणि याच्यावर आता झाकण ठेवून 3 मिनिटासाठी याला वाफ आणायची आहे. 3 मिनिटानंतर झाकण काढलंय आणि मूग जितपत पाहिजे तितपत आता ते व्यवस्थित शिजलेले आहेत. नंतर या मिश्रणात घालतेय साखर, खोवलेला ओला नारळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे निथळायला ठेवलेले जे ज्वारीचे पोहे आहेत तेही आता छान सुकलेले आहेत, ते या मिश्रणात घालायचे. मिश्रण एकजीव करायचे. आपण सुरुवातीलाच थोडासा ओला नारळ किंवा कोथिंबीर घातलेली आहे, कारण जितकं शक्य होईल तितकं नंतर हे पोहे कमीत कमी आपल्याला ढवळायचे आहेत. अर्ध लिंबू घेतलंय ते या पोह्यांवर आता पिळून घेतलेलं आहे.
आणि आता अगदी हलक्या हाताने हे पोहे असे वरखाली करून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिटांसाठी पोह्याला वाफ आणायला ठेवा. मगाशी आपण पोह्यांमध्ये मीठ कमी घातलेलं आहे. आता ह्या पोह्याला छान वाफ आली आणि मी त्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे ह्या पोह्यांच्याच चवीपुरतं मीठ घालणार आहे. लिंबू पिळून झाल्यानंतर लगेचच तुम्ही हे जास्तीचं मीठ घालू शकता. गॅस बंद करून 1 मिनिटासाठी झाकण ठेवून द्या. नेहमीपेक्षा वेगळे, घरात सर्वांनाच आवडतील असे ज्वारी मुगाचे पोहे गरमागरम खाण्यासाठी तयार आहेत. 4 लोकांच्या नाश्त्यासाठी हे पोहे पुरेसे आहेत. आवडत असेल तर वरून असे थोडेसे कच्चे मोड आलेले मूगसुद्धा याच्यामध्ये छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.